तर मित्रांनो बघा मटण फायनली शिजलंय बघा. आता मस्तपैकी ताट करायला लागली पूनम. हे आपली खेड्यातली साधी पद्धत आहे हो. काय काय जर म्हणते ती पाच पकवान वाढायचं, पाच वाट्या ठेवायचं. अरे काय करायचं, अरे पोट भरत नाही त्या पाच वाट्यानं.
खायला तरी याय पाहिजे की आपल्या माणसाच नाही.
हे आपलं हाई साधं बाधं बरं आहे. हा काय पडत होतं बरोबर आहे नाही सांगा?
बरोबर आहे. कसं आहे?
साधं
तांदूळ जरा पाहिजे पिलटीत वाटीत
हा ती सुखत आहे की, पण पण काला करून खायला येत असल्यातच.
हा, ते सुक सुक आहे ना. चुरून येतो.
सागर बरोबर आहे ना? कशाचं काय ते पाच वाट्यातलं नुसतं वाट्यात हात पण बुडत नाही, काहीच नाही. लय अवघड आहे, पोट भरत नाही लय, म्हणजे कुठं ना अवघड आहे. ओ पूजा ताय आयला लय भारी हसताय राहतो मी.
मटण बघून
इकडे इकडे ये, इकडे बघ, इकडे बघ. ए का बंद कर की लागत हॉस्पिटलचं.
चालू आहे.
काय लागा खाया बसला तर तुझं हॉस्पिटल सुचतं या.
<laughs> आजारी पेशंट.
<laughs> ए या पोरांना, या इकडे या, या जेवायला.
हा, तुझं आहे ना?
कोपरा का धरलाय? चला या लवकर.
हात लावतोय कशाला
तर इकडे बघा वाढलंय बघा रगील जहार बघा हे मटण.
मिठाचं नाही ना.
बघा हे मिठा आला का? मिठाचं दिलं की कशाला
मीठ ह्याला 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 थोडंसं आणायला लागते.
आळणी लागते का?
काय लागा अवघड आहे. म्हणजे मीठ द्या म्हणताय, मला वाटलं मिठाचा रसा द्या.
वाईस वाईस. हम्म हम्म नाही ना.
मी म्हणलं बारक बरोबर कधी झालं बस. वहिनी अहो लय गडी तिकड खाया सोडून गडी लय गुळमाट खायला लागला या.
हो.
काय माझ्या तोंडात वहिनीच गेलं,
हम्म?
तुला काय कळलं नाही.
वहिनी म्हणलं वा.
तोंडात काहीतरी, मला वाटलं तोंडात काहीतरी फोड आला म्हणते ते.
आयला बाहेर लागते बाबा मग
काय हे ना सुक ना, मग मी सुकच खायला काय येणार होय. घे कांदा लिंबू.
<laughs> वाढ लिंबू
उलट हिले दिला का ना. हा गर एक भाकर घेतो. तुम्ही चपाती काय घेतली?
मी वाढली.
काय
भाकर नाही,
बायकोन मारलं ते गपचूप खावं लागतं.
तिला दिलं मिठाचं मटण.
हम्म.
मिठाची भरली सर्व. हम्म.
मग वाढू का?
भाकर लय झाली बरं इथली.
मस्तपैकी बेत आहे बघा बोकडा या मटणाचा, चपाती हाय, बाजरीची भाकर हाय.
काढा की वरची वरची. आणि द्या मला इकडं. ताट ताट द्या.
हा दे रे.
अहो एक भाकर आहे दादा.
नाही जाणार बहुतेक.
काय लागा हे पडदा बरोबर नाही बरं का?
आज नाही काय खाल्लं.
हे
आज भाकर नाही, आज नुसतं हेच खायचं सुक सुक.
तरी देऊ नका वर.
हा गड्या सुक्या वाय नुसता, भाकरीची लई इच्छा नाही त्याची.
पाणी जेवाय वाटतं का तुम्ही? पिवड्या.
पिऊज आपलं बरं.
हम्म.
बस.
मिठाचं एवढं
म्हणजे मला पण पाहिजे
काय मिठाचा रस हवाय.
थांब थांब थांब
चपाती.
मीठ बे
थांब भाऊ, देतो मिठाचा रस्सा.
हल्लो होतच का?
म्हणजे मीठ नाही आहे ना द्यायचं.
हम्म सागर कशी झाली भाजी? काय
बाय चांगला.
का कळ आहे?
हम्म.
डोळ म्हणलं असंच पाहिजे.
मीठ मागितलं मी आणलंच नाही काय.
आणलं किती काय मी?
आणलं की ठीक आहे इथे.
अरे बाबा एक कांदा उचल येतो मला खाय ह्यात टाकीत
का? हा,
खायला येणं झाले.
डायरेक्ट घे.
ह्याला मिठाचा रस्सा द्यावा तरी थोडा.
तसं फिरवून वेळा ताट.
ए मिठा जरा सदा इकडं मीठ लवर.
हम्म.
मीठ देऊ.
काय ते पेढा दुसरं.
मम्मी.
मटण दे थोडं.
अरे तिखटाला मीठ लागते, त्याला मीठ नाही लागत रसाळ्या.
खाते का?
कृष्णाला चारा पड भरून.
हम्म.
अगं हे किती तो खायला या काय प्रथा काय करणार ती मागची मागची करा बरं पाटणार आहे दरवाजा लावा. कसला जोरात दरवाजा आपडला.
लवकर बसून घ्या बरं का.
तसलं लोच मग.
काय हाय धुवायचं वय.
मी टाकलं त्याच्या.
ते आधी खाऊन बघ, चव लागते काय ते टाकले मीठ टाक.
जा की. मीठ चालू होय.
हम्म.
जा, पप्पा पप्पा आहे तिथं, पप्पा हात धुते. ओय जा, हातावर पाणी पप्पा जा.
ए पिवळ्या इकडे.
ते तांब्यात उघडून देतो.
आयला काय
बळा म्हणून आपटते ती.
इकडून ये, इकडून.
मारतो.
चोर चोर.
आबाला बोलवा की.
हा यायला लागले ते. आता जेवण निम होत आले, आवाज देणार तुम्हाला.
दिसत नाही तर.
कांद्यावर कोण मीठ टाकतं?
हम्म.
कांद्यावर कोण मीठ टाकतं का? आडवं किती लावते.
एवढ्या पडचेल.
पोरांना एक जेवायला.
या की.
पोरं काय रुसली का काय तर?
कन्नडमध्ये सांगायचं आहे का तुम्हाला?
पूनम ताई ना ह्यांना ओ मला नको बस बस.
काय झालं?
त्या आपलं पूजा ताईंना यायचंय ना?
काय माहिती आता तुम्हालाच माहिती.
विचारा बरं.
मी विचारलं तुम्हाला, बोलल्या तुम्ही विचारायचं का मला? कशाला दोघं दोघं गुडी गुडी गेली.
पिवड्या हो.
आता
काय काय
का नाही खात नाही?
खराब झाली, खराब झाली.
खात नाही तो.
हम्म.
आणि रस्सा काला कसून खायच नाही का?
रस रस्सा काकाला करून
पुन्हा खाई, आधी हे खायचं, पुन्हा चवीला ते खायचं, असं खायचं असतं. पोट भरायचं काय नको, नाहीतर मग काहीच खायचं नाही, का नाही?
तुझ्या माझी पिवडी आहे.
पलीकडे सुटसुटीत बसा, आकालाही बसू द्या.
त्यातलं नको आहे का तुम्हाला?
खरंच नाही म्हणा. हम्म. सरा काय केलं?
टाकू ह्याला सुक सुक यातच टाकू का प्लेटमध्ये देऊ?
हम्म.
पुन्हा की अन्न दे थोडं. अन्न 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 दे.
आता घे.
बापू जरा शांतच आहे ह्या बाजूला.
अन्न दे.
हम्म, बस चल, हा.
चपाती देऊ का भाकर?
भाकर. ते हाक मारते मम्मी म्हणून.
तिचा हात बीत गावल बरं का दरवाजात.
ती अडकली एकटीच.
खायचं देऊ.
सगळी बाहेर आहे, म्हणजे घरात कोण आहे आतल्या?
ताट घसरल, डायरेक्ट पुढे येईल परत.
चला तुम्ही ना आज उद्या नियोजनच करा.
बघू आता चिटकवाज म्हणताय तसं देतो.
ए
हा. ती पाहिजे होय. हा.
जेवायचं तुला?
बस का?
बस इथं बाहेर, चल इथं वाढते तुला, चालते इकडं, बस इथं.
ती देऊ का? हं, टाक.
सागर झालंय मापात.
इथं या, इथे जवळ,
बाप झणझणीत झणझणीत.
हम्म झाले ना?
जवळ ये इथं.
हो, पाट भरून.
इथंच बस की.
कांदा लिंबू, कांदा लिंबू
हम्म.
तुम्ही पण बसा की जेवायला.
नाही.
हम्म.
पाणी कोंबडी काय?
हॉटेल थोडं.
तर मित्रांनो, चालू आहे बघा आमचं जेवण असं. तर कसं आहे जेवणाचा बेत नक्की सांगा कमेंटमध्ये.